मंडळी, देशभरात निवडणुका जाहीर झालेल्या असतात. एका सरकारी कर्मचाऱ्याला निवडणूक अधिकारी म्हणून एका दुर्गम भागात नेमलेलं असतं, जिथं लोकांना निवडणुकांशी काहीही घेणं घेणं नसतं. लोक मतदानाला येत सुद्धा नाहीत, त्यात तिथं नक्षलवाद्यांची भीती. त्यामुळे जीव धोक्यात घालून कशाला इथं निवडणूक घ्यायची असा विचार असणारा एक सुरक्षा कर्मचारी. पण तरी सुद्धा लोकशाहीचा उत्सव असणारी निवडणूक नियमांप्रमाणेच घेणार असा ठाम निश्चय केलेला हा निवडणूक अधिकारी सगळे विरोध झुगारून निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावतो. हो, बरोबर ओळखलं. ही होती राजकुमार रावच्या न्यूटन पिक्चरची स्टोरी. हा पिक्चर बघून तुम्हाला वाटलं असेल की असं कुठं असतंय वे, काहीतरी उगाच काढायचा म्हणून काढला असेल पिक्चर. पण मंडळी, हे खरं आहे. कारण निवडणूक म्हटलं की 5 वर्षात मतदारसंघाला तोंड न दाखवलेले आमदार खासदार पण आपल्या मतदारसंघात तळ ठोकून बसलेले असतात. अगदी खेड्यापाड्यात सुद्धा चौका चौकात निवडणुकांच्या आपापल्या पक्षांच्या उमेदवारांच्या जाहिराती उभ्या राहिलेल्या असतात. जिकडं बघल तिकडं निवडणुकांच्या चर्चा रंगलेल्या असतात. मोठ्यांचं सोडाच, पण बारकीसारखी पोरं सुद्धा या प्रचाराच्या रॅलीमध्ये घोषणा देत त्या त्या पक्षांच्या टोप्या घालून फिरत असतात. पण याच भारतात असे काही मतदारसंघ आहेत जिथं मतदानाचा दिवस उजाडला तरी उमेदवार काही ठिकाणी पोचलेला नसतो. बऱ्याच गावातल्या लोकांना तर आपला यंदाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा माहिती नसतं. पण तरी सुद्धा प्रशासन इथं लोकशाही पद्धतीनं आणि शांततेत निवडणुका पार पडण्यासाठी मोठी यंत्रणा राबवत असतं. आणि सगळ्या सुविधा असणाऱ्या मोठमोठ्या शहरातील मतदानाकडे पाठ फिरवणाऱ्या लोकांच्या तुलनेत इथली लोक आपल्यापेक्षा जास्त प्रमाणात मतदान पार पाडतात. असाच एक महाराष्ट्रातील मतदारसंघ म्हणजे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. नाव ऐकलं की अंगावर काटाच येतो. अत्यंत दुर्गम भाग, एखाद्याचं नाव सोडलं तर विकास कुठं दिसणार पण नाही अशी परिस्थिती. सतत होत असणाऱ्या माओवाद्यांच्या कारवाया या सगळ्यांमुळे चर्चेत असणारा हा gadchiroli loksabha मतदारसंघ. आज आपण याच गडचिरोली मतदारसंघाची यंदाची लोकसभा निवडणूक कशी असेल याचा थोडक्यात अंदाज घेऊयात आणि जाणून घेऊयात तिथं कोण पुढील खासदार म्हणून प्रमुख दावेदार आहे, कुठल्या पक्षाची तिथं जास्त हवा आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर राज्यात विस्तारानं सर्वात मोठा असणारा आणि क्रांतीची भूमी म्हणून सर्वश्रुत असणारा असा हा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा मतदारसंघ आता इतर मतदारसंघांप्रमाणेच भाजपानं आपल्या ताब्यात घेतलाय. या मतदारसंघाला पाहुण्यांचा मतदारसंघ असं म्हटलं जायचं, कारण बरीच वर्ष इथं स्थानिक उमेदवार खासदार म्हणून निवडून येत नव्हता. परंतु या मतदारसंघातील रहिवासी असणारे मारोतराव कोवासे हे 2009 साली काँग्रेसकडून इथं निवडून आले. पुढे 2014ला काँग्रेसनं कोवासेंऐवजी माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांना इथून रिंगणात आणलं. पण 2014च्या मोदी लाटेत भाजपाच्या अशोक नेतेंनी उसेंडींचा 2,36,000 मतांनी पराभव केला होता.
पण हेच मताधिक्य 2019ला घटलं आणि 2019च्या निवडणुकीत अशोक नेतेंनी उसेंडी यांच्यावर 77,336 मतांनी विजय मिळवला. पण यात मोठा वाटा होता तो वंचितच्या रमेश गजबे यांचा. गजबेंनी इथं तब्बल 1 लाखांहून अधिक मतं मिळवल्यानं इथं काँग्रेसला फटका बसला होता. पण आता वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सोबत असल्यानं यंदाची निवडणूक अशोक नेते यांच्यासाठी अडचणीची जाणार असं सांगितलं जातंय. त्यातच आता महायुतीमध्ये सामील झालेल्या महाराष्ट्रवादीचे आमदार आणि मंत्री धर्मराव बाबाराम आत्राम हे इथून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये यावर तोडगा निघाल्यास महायुती इथून अशोक नेते किंवा धर्मराव बाबाराव आत्राम यापैकी एकाला तिकीट देऊन त्या उमेदवारामागे आपली ताकद लावण्याचा प्रयत्न करणार असं बोललं जात आहे. तसंच महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे मागच्या वेळीचे उमेदवार डॉक्टर नामदेव उसेंडी हे सुद्धा इथून तिकीट मिळवण्यासाठी खटपट करत आहेत. पण गेली 10 वर्ष मतदारसंघात प्रचंड सक्रिय असणारे डॉक्टर नामदेव किरसान यांचं नाव महाविकास आघाडीकडून निश्चित झाल्याचं समजतंय. आता जागा वाटप झाल्यानंतरच काय ते चित्र स्पष्ट होईल. आता इथल्या राजकीय बलाबलाचा अभ्यास करूया. या लोकसभा मतदारसंघात गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी, तर चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी आणि चिमूर अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आता आमगाव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला असता 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे सहसराम कोरोटे यांनी भाजपाच्या संजय हनुमंतराव पुरम यांचा 7,420 मतांनी पराभव केला होता. यंदा सुद्धा या मतदारसंघात काँग्रेसची ताकद दिसून येत आहे, त्यामुळे इथं महाविकास आघाडीची ताकद दिसून येते. चिमूर लोकसभा मतदारसंघातील यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे आरमोरी विधानसभा मतदारसंघ. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या कृष्णा गजबे यांनी 75,077 मतं मिळवत काँग्रेसच्या आनंदराव गेडाम यांचा पराभव करत 2014च्या निकालाची पुनरावृत्ती केली होती. इथं अर्थात भाजप आणि पर्यायानं महायुती पॉवरफुल आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे गडचिरोली. गडचिरोली विधानसभा मतदारसंघात अपेक्षेनुसार काँग्रेस नेत्यांनी काम न केल्यामुळे डॉक्टर चंदा कोडवते यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. शिवाय इथं काँग्रेसमधील अंतर्गत वादाचा फायदा भाजपचे डॉक्टर देवराव होळी यांना झाला होता. 97,752 मते मिळवत त्यांनी 62,414 मते मिळवणाऱ्या डॉक्टर चंदा कोडवते यांचा पराभव केला होता. 2014च्या निवडणुकीत डॉक्टर होळी यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांचा 51,905 मतांनी पराभव केला होता. परंतु आता भाग्यश्री आत्राम या सतत मतदारसंघात विविध कार्यक्रमात सहभागी होताना दिसत आहेत. अशातच मध्यंतरी धर्मराव बाबा आत्राम यांच्या दुसऱ्या कन्या तनुश्री आत्राम यांनी सुद्धा आपली विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. शिवाय ज्या पक्षातून आपल्याला तिकीट मिळेल त्या पक्षातून आपण निवडणूक लढू असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता या मतदारसंघात जागा वाटपावरून जर मतभेद झाले तर लोकसभेला महायुतीत इथून अंतर्गत गटबाजीमुळे तोटा होऊ शकतो असं बोललं जात आहे.
Gadchiroli Loksabha मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे अहेरी. अहेरी विधानसभा मतदारसंघ प्रशासन आणि निवडणूक अधिकाऱ्यांसाठी सर्वात आव्हानात्मक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. तसंच अहेरी हा धर्मराव बाबा आत्राम यांचा बालेकिल्ला मानला जातो. परंतु 2014च्या मोदी लाटेत भाजपाचे तरुण नेतृत्व आणि गोंड राजघराण्याचे सहावे वंशज राजे अंबरीशराव सत्यवान आत्राम यांनी धर्मराव बाबा आत्राम यांचा पराभव केला आणि राज्यमंत्री पदाला गवसणी घातली. परंतु राजकारणाचा फारसा अनुभव नसलेल्या राजे अंबरीशराव यांना 2019च्या निवडणुकीत बाबा धर्मराव आत्राम यांच्याकडून हार पत्करावी लागली. सध्या ते ajit pawar गटात आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या अन्न व औषध प्रशासन मंत्रीपदी कार्यरत आहेत. मध्यंतरी त्यांना गडचिरोली जिल्ह्यातील लोहखानींच्या मुद्द्यावरून नक्षलवाद्यांकडून जीवे मारण्याच्या धमक्या येत असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. आता आत्राम अजित पवारांसोबत सरकारमध्ये समाविष्ट झाल्यामुळे त्यांची आणि राजे अंबरीशराव यांची एकी झाली तर इथून ते महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी बळ लावणार आहेत हे नक्की. पण असं घडेलच असं नाही. गडचिरोली लोकसभेतील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरीमधून सध्या काँग्रेसचे राज्यातील प्रमुख नेत्यांपैकी एक असणारे विजय वडेट्टीवार हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत वडेट्टीवारांनी शिवसेनेच्या संदीप गड्डमवार यांचा 18,550 मतांनी पराभव केला होता. गमतीचा भाग म्हणजे गेल्या 40 वर्षात या मतदारसंघात ज्या पक्षाचा उमेदवार निवडून येतो तो पक्ष राज्यात सत्तेत येत नाही किंवा राज्यात ज्या पक्षाची सत्ता आहे त्या पक्षाचा आमदार इथं निवडून येत नाही असं चित्र आतापर्यंत दिसत आलंय. वडेट्टीवारांच्या मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला 12,000च्या आसपास मतांची आघाडी मिळाली होती. सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विजय वडेट्टीवार चांगलेच ऍक्टिव्ह झालेले दिसत आहेत आणि ओबीसींच्या बाजूने ते सरकारला जाहीर विरोध करत आहेत. त्यामुळे यंदा या मुद्द्यावरून त्यांच्या ब्रह्मपुरी मतदारसंघातील मतदार काय निर्णय घेतात यावर पुढची स्थिती अवलंबून असणार आहे. आता गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चिमूर विधानसभा मतदारसंघ. स्वातंत्र्य लढ्यात आपल्या अतुलनीय कामगिरीने चिमूर गावाने आपलं नाव इतिहासात अजरामर केलं. 1995 पर्यंत काँग्रेसचं प्राबल्य असणाऱ्या मतदारसंघानं गेल्या 25 वर्षात शिवसेना, काँग्रेस, भाजपा, बंडखोर अशा सर्व उमेदवारांना संधी दिलेली आहे. 2004 आणि 2009ला काँग्रेसचे विजय वडेट्टीवार इथून आमदार म्हणून निवडून आले होते. पण 2014ला काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर वरजूरकर यांचा पराभव करत भाजपाचे कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया यांनी इथून विजय मिळवला. आपला दांडगा जनसंपर्क, मतदारसंघात चालू असणारी विकास कामं आणि जनतेला सहज उपलब्ध होणारा आमदार अशी ओळख निर्माण करणाऱ्या बंटी भांगडिया यांना 2019ला सुद्धा मतदारांनी विजय केलं. शिवाय लोकसभा निवडणुकीत सुद्धा भाजपाच्या अशोक नेत्यांना 12,000 मतांची आघाडी त्यांनी इथून मिळवून दिली. परंतु आमदार झाल्यानंतर भांगडिया यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याऐवजी आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना बळ दिलं असा त्यांच्यावर आरोप केला जातो. त्यामुळे यंदा भाजपाच्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं असणार आहे. एकंदरीत या 6 विधानसभांचा विचार करता या 6 पैकी 2 मतदारसंघात काँग्रेस, 3 मतदारसंघात भाजपा, तर एका मतदारसंघात राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचा एक आमदार आहे. विधानसभांचा विचार केल्यास या लोकसभा मतदारसंघात महायुती वरचढ दिसून येते. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत ज्या पक्षानं ठिकठिकाणी आपल्या उपद्रव मूल्यानं उलथापालथ केली तो वंचित बहुजन आघाडी आता महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट झालाय. त्यामुळे 2019च्या लोकसभा निवडणुकीत 1,11,468 मतं बळकावणाऱ्या वंचितच्या पाठिंब्यामुळे इथं महाविकास आघाडीला ही निवडणूक तुलनेनं कमी कठीण जाण्याची शक्यता आहे. शिवाय राज्यात चाललेल्या मराठा आरक्षणामुळे राज्यातील ओबीसी नागरिकांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे आणि या मतदारसंघात एकूण लोकसंख्येपैकी 15% लोकसंख्या ओबीसी आहे. त्यामुळे आता सरकारवर नाराज असणारा ओबीसी समाज काय भूमिका घेतो हे सुद्धा इथं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमधील समावेश आणि राज्यातील सुरू असणारा मराठा ओबीसी संघर्ष यावरही लोकसभेची निवडणूक गडचिरोली चिमूर मतदारसंघात महायुतीला जड जाणार असं चित्र आहे. अर्थात वंचितनं आपली भूमिका क्लिअर केली नसली तरीही वंचित शेवटी महाविकास आघाडीसोबत जाईल असं म्हटलं जातंय. अर्थात स्थानिकांमधील बेरोजगारी आणि सरकारबद्दलचा त्यांचा वाढता रोष या दोन गोष्टी इथं दोन्ही कडील पक्षांना भेदाव्या लागतील, हे इथं शेवटी विशेषपणानं नमूद करावंसं वाटतंय. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजपाचे अशोक नेते इथून पुन्हा आपलं वर्चस्व अबाधित राखणार की मग वंचित फॅक्टर इथं महाविकास आघाडीला तारणार? दरवेळी सारखी भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी लढत होणार की मग यावेळी काही वेगळं चित्र दिसेल? आणि शेवटी कोण होईल गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार? भाजपाचे अशोक नेते, काँग्रेसचे नामदेव उसेंडी, वंचितचे रमेश गजबे की मग आणखी कोणी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.